नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्याच्यामध्ये अनुदान किती टक्के भेटणार, आवश्यक कागदपत्रे कोणते आहे आणि अर्ज कसा करायचा आदी सर्व माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्यापूर्वी या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची नवीन माहिती जी आहे ती भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने मागेल त्याला सौर कृषी पंप देण्याचा एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि कृषी पंप बसवण्यासाठी देण्यात येणारं अनुदान आहे त्याच्यामध्ये केंद्र सरकार 30%, लाभार्थी 10% आणि राज्य सरकार 60% अशा पद्धतीचा तो वाटा असणार आहे. तर मित्रांनो, जे अदर किंवा ओपन कॅटेगरीमधील जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी 10% रक्कम या ठिकाणी भरावी लागणार आहे आणि अनुसूचित जाती व जमातीमधील जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी केवळ 5% रक्कम या ठिकाणी लाभार्थ्याकडून भरली जाणार आहे किंवा लाभार्थ्याकडून ती आकारली जाणार आहेत. म्हणजेच मित्रांनो, जे ओपन किंवा अदर कॅटेगरीमध्ये आहेत अनुसूचित जाती आणि जमाती सोडून त्यांच्यासाठी 90% सबसिडी किंवा 90% अनुदान दिलं जाणार आहे. तर अनुसूचित जाती आणि जमातीमधील जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी 95% इतकी रक्कम केंद्र व राज्य सरकार भरणार आहे. तर मित्रांनो, सौर कृषी पंपामुळे शेतकऱ्यांना दिवसा वीज भेटणार आहे आणि मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेतून शेतकऱ्यास वीज विक्री सुद्धा करण्यात येणार आहे आणि त्यातून सुद्धा शेतकऱ्यांना उत्पन्नाचा एक नवीन स्रोत या ठिकाणी निर्माण होईल. तर मित्रांनो, अशी ही एक महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि या योजनेसाठी तुम्ही जर अर्ज करू इच्छित असाल तर त्यासाठी जे आवश्यक कागदपत्रे आहेत ती कागदपत्र या पद्धतीने आहेत. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे, बँकेचं पासबुक आणि 7/12 उतारा, ही तीन कागदपत्र तुम्हाला घेऊन हा जो अर्ज आहे हा अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं करावा लागणार आहे. आणि अर्ज करण्याची जी लिंक आहे ही लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही अगदी मोबाईलमधून सुद्धा या योजनेसाठी म्हणजे मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेसाठी अर्ज करू शकाल. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास तुमच्या गावातील जे तुमचे मित्र असतील किंवा तुमच्या गावातील जे ग्रुप असतील त्यावरती हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला त्याविषयी तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.